नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Super Study Corner आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा, आजच P D C C Lekhnik पदाच्या परीक्षा ज्या आहेत त्या पार पडलेल्या आहेत. पूर्णपणे सर्व शिफ्ट्सच्या ज्या परीक्षा आहेत त्या कंप्लीट झालेल्या आहेत. बावीस ते पंचवीस या कालावधीमध्ये या परीक्षा पार पडलेल्या आहेत आणि एक अतिशय क्विक अपडेट आपल्याला या ठिकाणी बघायला भेटलेलं आहे. तर ते अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. बघा, सर्वजण प्रतीक्षेत असतात की ॲन्सर की कधी येईल आणि विद्यार्थी मित्रांनो, आज लगेचच आपल्याला या ठिकाणी अपडेट भेटलेलं आहे. बघा, तुम्ही पुणे जिल्ह्याच्या जे पी डी सी सी बँकेचं ऑफिशियल वेबसाईट आहे P D C C bank dot co dot in या संकेतस्थळाला व्हिजिट करा. त्यामध्ये गेल्यानंतर बघा, करिअर टॅबवर क्लिक केलं तर एक महत्त्वाचं अपडेट आपल्यापर्यंत बँकेने पोहोचवलेलं आहे. तर ते अपडेट या ठिकाणी जाणून घेण्यासाठी तुम्हाला उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना यामध्ये एक टॅब ठेवलेला आहे, उत्तर तालिकेच्या अनुषंगाने महत्त्वाच्या सूचना, यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा, महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत की जी उत्तर तालिका आहे त्या अनुषंगाने येणाऱ्या काही तुमच्या शंका असतील, काही ऑब्जेक्शन्स असतील तर त्या नोंदवण्यासाठी काही काल देण्यात आलेला आहे. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला काही ऑब्जेक्शन्स असतील तर ते घेता येणार आहेत. आत्ताच्या स्टेजला बघा, तुम्हाला P D C C B dot recruit live dot in या पोर्टलवरती जायचं आहे. त्यानंतर तुमचं युजर I D आणि पासवर्ड वापरून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला लॉग इनमधील जो डॅशबोर्ड आहे, तुमचा मेन पेज जो असणार आहे, त्यामध्ये उत्तर तालिका डाउनलोड करण्याबाबत माहिती जी आहे ती माहिती दिलेली आहे. त्या सूचनांचं अवलोकन तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही ज्यावेळेस व्ह्यू डिटेल्स या बटनावर क्लिक कराल त्यानंतर तुम्हाला डाउनलोड ॲन्सर की, जी उत्तर तालिका तुमची आहे ती ॲन्सर की डाउनलोड करण्याचं बटन जे आहे त्यावर क्लिक करून ऑनलाईन परीक्षेची उत्तर तालिका डाउनलोड करायची. आत्ता बघा, सध्याच्या स्टेजला विद्यार्थ्यांनी लॉग इन करून पाहिलं, परंतु अजून ॲन्सर शीट जी आहे आजच्या डेटला अवे अवेलेबल नाही आहे. होऊ शकतं सव्वीस तारखेपासून म्हणजेच उद्यापासून ती अवेलेबल होईल. तर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असे पाच दिवस आपल्याला भेटणार आहेत, हे देखील लक्षात ठेवा. ठीक आहे, तर ही प्रोसेस आहे, या प्रोसेससहित तुम्हाला उत्तर तालिका डाउनलोड करता येणार आहे. आता स्टेप फोर जी दिली आहे की जी तुम्ही उत्तर तालिका डाउनलोड करणार आहात तर कुठल्या प्रश्नाविषयी किंवा कुठल्या पर्यायाबाबत जर तुम्हाला काही शंका असतील, काही ऑब्जेक्शन्स घ्यायचे असतील तर ते ऑब्जेक्शन्स घेण्यासाठी तुम्ही बघा एक पर्याय जो तुम्हाला ठेवलेला आहे तो म्हणजे ॲन्सर आन्सर की क्वेरी, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या बटनावर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला जो एक ऑनलाईन फॉर्म जो जनरेट होईल तो काळजीपूर्वक भरायचा आहे आणि व्हॅलिड प्रूफ जो आहे, ठीक आहे, तो तुम्हाला तिथे अटॅच करावा लागणार आहे. वैध पुराव्यासहित तो फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. म्हणजे एखादा प्रश्न तुम्हाला चुकीचा वाटला ठीक आहे. तर त्याचं एक्सप्लेनेशन काय आहे, करेक्ट एक्सप्लेनेशन, त्याचा संदर्भ तुम्ही तिथे जोडा आणि सबमिट करा. आणि प्रत्येक प्रश्नासाठी प्रत्येक जो काही चुकीचा पर्याय वगैरे असेल तर प्रत्येकासाठी तुम्हाला ॲन्सर की क्वेरी वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा फॉर्म भरावा लागणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला स्वतंत्र फॉर्म भरणं आवश्यक आहे. आणि दिनांक श तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हे जे आक्षेप आहेत ते नोंदवता येणार आहेत. बाकी कुठलाही मार्ग त्यामध्ये बघा, जर तुम्ही ईमेल, दूरध्वनी किंवा टपाल हा मार्ग अवलंबताय तर त्यामध्ये नोंदवलेले आक्षेप जे आहेत त्यांचा कुठल्याही प्रकारचा विचार करण्यात येणार नाही. अधिक माहिती जी आहे ते वेबसाईटवर देखील येईल. इव्हन मी देखील तुमच्यापर्यंत प्रत्येक माहिती जी आहे ती पोहोचवत राहील विद्यार्थी मित्रांनो. आणि असेच अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Super Study Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यापुढेही बघा आपण जे काही एक्सपेक्टेड कट ऑफ असेल त्याचप्रमाणे रिझल्टच्या बाबतीत प्रत्येक अपडेट जे आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. प्रत्येक अपडेट आपण सर्वात पहिले आपल्या चॅनलवर देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. चला थांबूया तिथेच. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.